काही राजकीय लोक आता त्याला काँग्रेसमध्ये जाऊ, भाजपमध्ये जाऊ, शिवसेने त्याला मागणी करते, तर आपल्या कोणी आहेत काँग्रेससारखी मागणी होईल का ते?
त्यांना पक्षामध्ये घेण्यासंदर्भात,
पक्षामध्ये
नाही नाही नाही, ते जो जरांगे पाटलांचा स्वतःचा निर्णय असणार आहे, ते काही कोणत्या पक्षात जातील असं मला वाटत नाही.
परंतु आपल्यातर्फे काय हालचाल आहे काँग्रेसकडनं?
हालचाली
ते पूर्वी काँग्रेसचेच होते, काँग्रेसचे त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे ते ओरिजिनल काँग्रेस विचारांचे आहेत. परंतु आता पुढे बघू कसं आहे. धन्यवाद.
हे महत्वाचं.
वैशिष्ट्य काय राहणार आहे आणि पुढची दिशा काय राहणार आहे काँग्रेस?
आमचे महाराष्ट्राचे प्रभारी ज्यांची नव्याने नियुक्ती झाली आहे, रमेश चेन्नीथला साहेब, हे एक फार ज्येष्ठ नेते या देशातल्या काँग्रेस पक्षाचे आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने आढावा बैठकांचं सत्र सुरू केलं आहे, प्रत्येक रिजनमध्ये जाऊन त्याच्या जिल्हा जिल्ह्यामधल्या लोकांशी चर्चा करणे, त्यांच्याशी संपर्क साधणे आणि पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकींना सामोरं जाणं, मला असं वाटतं याच्यावरून खूप चांगलं रिझल्ट काँग्रेस पक्षाला मिळणार आहेत आणि नक्कीच काँग्रेस पक्ष लोकसभेच्या निवडणुका अतिशय ताकदीने त्या ठिकाणी लढणार आहे.
उत्तर महाराष्ट्रातले किती?
परंतु या दावा केलेला आहे की सर्वच पक्षांमधील मोठे नेते हे जे अपेक्षा नसतील असे देखील नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि कुठेतरी त्यांनी नाना पटोलेंचा देखील उल्लेख हा किंतु परंतु स्वरूपात केलेला आहे. काय सांगाल?
मला असं वाटतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि चांगल्या लोकांच्या नावं त्या ठिकाणी घ्यायचे जेणेकरून त्यांच्या बदनाम्या होतील, अशा प्रकारचा एक प्रकार त्या ठिकाणी चालला आहे आणि मला वाटत नाही काँग्रेस पक्षामध्ये कोणीही नेता त्या ठिकाणी पक्ष सोडणार.
त्यांनी 8 जागांचा 8ही जागा उत्तर महाराष्ट्रातील काबीज करणार असा दावा केलेला आहे. काय सांगाल?
आता काही फार त्याला उशीर वेळ राहिलेला नाही, आता फार लवकरच निवडणुकांना आपण सामोरं जातोय, बघूया कसं कसं.
तरी आपल्याला किती विश्वास असेल उत्तर महाराष्ट्रातील 8 पैकी किती जागा आपल्या काँग्रेस आणि
महाविकास आघाडी मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामधल्या जास्तीत जास्त जागा निवडून देईल.
ओके.
बाबा, ते जरांगे पाटीलांनी.